उतराई पटापटा.
उतरायला लागलंय, थांबाय जरा.
ह्यात जावा तुम्ही पुढं.
जर आम्हाला पुढे जाऊ दे. तू मध्ये उभा आहे.
तर मित्रांनो, ह्यांना का जाता येत नव्हतं, तर इकडे लोकेशन बघा, इकडे काय येत नाही, खाली उतरता येत नव्हतं त्यांना.
हो, विष्णुपत्तीत आहे.
कुठे विष्णुपद इकडे आहे मित्रांनो. कुठं आलोय आपण?
कुठं आलोय?
सांगी.
तुम्ही सांगा.
तू सांगायला पाहिजे का?
हा. कुठं आलोय हो पूजाताई आपण?
राहू दे, चल पूजाला विचारतो. पूजा, कुठं आलोय आपण?
आपण कुठे आलो हे लोकेशनच माहित नाही मला.
आपण कशाला आलो इकडं?
कशाला आलोय?
आपण इकडे सटवाई करायला आलो.
हां, मग तीच म्हणतोय. हा, इकडून मागणं यायला लागली निवत घेऊन. चल की लक्ष्मण, का थांबलाय माग असं लाजा लागला का? तर मित्रांनो, आज बाळाला 1.25 महिने पूर्ण झाले. तर 1.25 महिने पूर्ण झाल्यानंतर ते काय म्हणतात त्याला, सटवाई पूजायची असते. काय असते काय?
सटवाई पूजावं लागतं.
हां, ती सटवाई पूजावं लागते म्हणते ती. तर आमच्या इथलं पंढरपुरातलं मंदिर आहे सटवाईचं, इकडं गोपापूरमध्ये. तर आज आम्ही इकडं बाळाची सटवाई पूजाला आलो आहे मंदिरात. म्हणजे तुझा राग जरा थोडा शांत झाला आहे, कारण तर काल मी तिला तसं बोललोयच, तुला माझ्यावर भरोसा नाही का म्हणून. तर बाळा इकडं असं वरती चालली तिने. ए दामान चालली तू, हा घेऊ द्या बाळाला.
हो. घ्या की. पर मंदिरापाशी आल्यावर विचारताय घेऊ दे का बाळाला.
इकडे इकडे वर कुठं?
तर हे मंदिर आहे.
हा, ते कुठं चाललंय बघा.
हे इथनं वरती जावं लागतंय.
इथून नाही, इथून. आता लय भारी झालंय मंदिर बघा.
तर मित्रांनो, हे मंदिर
आधी असं नव्हतं.
पडलं होतं.
हा, आता म्हणजे मंदिराचं सगळं हे केलं वाटतं.
मग तुमचं बांधकाम.
पडलं होतं या मंदिर पहिलं.
हा, पायऱ्या ते पडलं होतं.
मंदिर नव्हतं, पायऱ्या ती जरा चढताच येत नव्हतं.
पायऱ्याच नव्हत्या म्हणून तर मी हिला चल म्हणलं.
आता पाय
यायला भारी झालं तेव्हा.
ए, कुठं आहे?
ए हिड्या, ए गोल्या, तिकडे जाऊ नको.
इकडे या.
हे बारकी पोरं तर लय डेंजर आहे ती. चल बरोबर उतर उका तुला ये मस्ती करा. आरूच्या टायमाला आलती ना ग. ए चल, ए ये इकडे चल, टिसक्या टिसक्या, ए चल पुढे चल.
अगं पूजा ताईला घ्यावं आरूला.
बांधकाम केलं नव्हतं ग
ए, चपला बा खाली काढा गोळ्या.
ए चपल्या खाली काढा सगळेजण.
चप्पल खाली तू काढू.
अजून पण नाही वरती जात आहेत का?
हा,
आता येते.
आता येते की आरामात.
आता येते चढायला.
अरे पहिला आम्ही आलतो का असं खाली हात
अरे काय गोल गोल दगड होती गेल्या बारीन तसली.
3 वर्षाखाली.
टेकून टेकून आलतो.
3 वर्षाखाली आरूच्या टायमाला आलते त्या टायमाला. तर मित्रांनो, चला तुम्हाला आता
असं हात खाली टेकून टेकून आलतो.
मंदिराचं दर्शन करून देतो. हे बघू शकता, पूजा इकडे बसली, आरू इथं बसली इकडे.
गोल्या.
तर ह्या इथं ह्या आहे मंदिर, धारेवरची सटवाई मंदिर गोपापूर. तर इथे सटवाई पूजली जाते. हे बघू शकता मंदिर असं आहे.
खरंच लय भारी केले.
भारी केलं ना आई आहे दामानं.
भारी वाटायला लागलं. हो.
काय करायचं असतं?
आता तिचं नैवेद्य दाखवायचा, वाटी भरायची, ती काय तिथं भरलेली आहे तशी. हे पाच दगड आणून इथं ती माहेरची करावं लागते.
आता पाच दगड घेऊन ये बारकी बारकी.
खालनं.
बारकी बारकी पाच दगड. तर चला आता बारकी बारकी पाच दगड आणूया आपण. जाऊ कसली म्हणजे असं गोल कशी पण आणतो
कशी बी चालते
कसे पण चालते.
कसे पण चालतात.
छोटी छोटी.
पाहायला लई हे बाबा.
दाखव नैवेद्य दाखव.
लक्ष्मण चल ना, पाच दगड आणू लागू.
थांबा.
तर लक्ष्मण इकडे आहे. तर आता आम्ही पाच दगड गोळा करायला चाललोय. बोर आहेत काय झाडाला? आहेत काय? कसली घ्यायची असते दगड?
कसली पण चालते ती.
कसली पण दगड चालते ती. दगड घ्यायला मी आलोय का लक्ष्मण आला ती समज नाही.
काय माहिती.
अरे चालते की ती दगड? बारकी पण चालते की, पण घे इकडे. दगड गावली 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 इकडे. किती एक हो. काय इथं काय ते कुंकू लागलं या दगडाला.
लय मोठे पुजलेले असते सगळे दगड.
हं. तीन, चार. एक फक्त दगड बघ आता पुजलेलीच आहे ती सगळी दगड. हा किती वर तर कॅम वर. तर मित्रांनो परता परता वाचलो आता.
अयो, दगड केवढी मोठी आणली.
अगं एवढीच आहेत दगड, बारकी नाही ती. मग आता तोडून घ्यावं. ही दगड पुजलेलीच आहेत असताना. पुजलेली दगड चालतात ना?
चालते ते काय नाही.
कुठले पण गेम घ्यायचे दगड.
दगड कुठं आतमध्ये आहे मग काय?
इथं इथं ठेव.
तिथं बाहेर ठेव.
तर चल, ओय.
नाही, पुढे दोरा बांधला आता नाही.
तर दगड ठेवले तिथं. तिथं बघू शकता.
मम्मा मी तिथलं पण.
अय काय करताय रे?
शे दारावले मामा इथं.
पंथी ती बा.
ती पत्ती आहे ना.
हा पंथी ती.
काय काय बघ.
हळदी कुंकू असते ते.
नाही लय पुढे ती.
एकात हळदी कुंकू, एकात साखर असं असतं.
गोल्या खाली बस, तुझं जवळ जवळ चांगले नाही पायऱ्या. तिथं खाली बस.
या चल बाहेर, पाया पड, जय बाप्पा कर, चल बाहेर.
लागलं का पडल्या ना लय बेकार लागतं.
ए गोल्या खाली बसा काय तिथं.
किती इकडे सटवाई माता.
ये पप्पा केला.
केलं जय बाप्पा, नीट पाया पड.
का बोलू? अगं, नाही रे. ये.
जय बाप्पा. हा आईच निवड नदीला आपण एक टाकायचं म्हणलं काय ते.
हा हाय.
ए काय घ्यायचं नाही तिथलं. हो की घर असल्यासारखं इकडे तिकडे हे राहील.
काय
म्हणलं का ना हळदी कुंकू असते असतं नाही काही इथं ठेवायचं नसतं.
तसं नाही करू. पाया पड की जे बाप्पाच्या.
व्हायचं असते का हे?
नाना पुढे द्यायची ते.
चालली.
ते काय
टिक्का लाव.
तू ये की, तू दर्शन नाही घेत.
घ्यायचंय की बाळाला अजून हे करायचंय.
हे कुठं गेलं?
तर आमचं बाळ झोपलंय.
झोपले, आंघोळ घातली म्हणून शांत झोपले.
नाही.
बाळाला आंघोळ घालून आणली.
हम्म.
आता
मंदिराचा पुजारी आहे. तर मित्रांनो, ही मंदिराचा पुजारी ती. काय करते?
तू काय करते?
पूजा चालू आहे, बघू शकता आता वटी ती भरायची देवीची.
काय आडेल ठेवू का तिथं?
ही कशी थांबली बघा की, कमरेवर हात ठेवून.
कोण?
आधी मोकळा तू थोडा तांदूळ तिथं.
अरे
मंदिर कधी बांधलं?
लय आधीच आहे, लय जुना आहे.
नाही, मंदिर जुनं आहे, पण आता म्हणजे नवीन केलं नाही सगळं
आता 2 वर्ष झाले.
अरे ह्या 3 वर्षापूर्वी आलतो ना तेव्हा वर चढाई बी येत नव्हतं.
2 वर्ष का?
आता 2 वर्ष झाले.
होय.
रस्ता ते अजून देवायचं अजून नीट.
होय.
ही पोरगी बारीक होती का, तिच्या टायमाला आलतो आम्ही.
तेव्हा आलतो.
अजून व्हायचं आहे ती झालंय फक्त तवा लय पडलो होतं मंदिर म्हणून हे केलं.
लय म्हणजे दगडावर समजे चढायलाच येत नव्हतं वर, पायऱ्या बी नव्हत्या.
हा,
कुणी केलं हे मंदिराचं सगळं?
त्याच्यामुळे
मंदिराचं ग्रामपंचायत ना?
ते ग्रामपंचायत
समजे दक्षिणा ठेवा आपण.
Happy birthday to you.
तेवढं दक्षिण नाही होते.
बोलू तसं नाही करू.
जा की दर्शन घे तू.
हा, हिला दिल्यावर करते की जाऊन.
मोठे दक्षिण ठेवली. ते आम्ही
हिला पण न्यायचं ना आतमध्ये?
हो.
ए आरू, येत बाहेर.
दुसरा माणूस
चल आपण आत जाऊ.
Happy birthday
तू आज जा इथून पड.
त्या झाडापर्यंत
हळदी कुंकू लावू.
बाळाच्या आईनं ती पूजा करावं लागते हा?
गेला. तुम्ही साईडला फक्त त्यांच्याकडे दे त्याला.
अलीकडे इथं बाळाला घेऊ का मी?
हा
तुम्हाला तुमच्या जीवन दिलं नाही.
सर आरू सर हे करू.
घ्या, उठून उभं राहते, हळदी कुंकू लावायचं.
तुम्हाला तुमच्याकडे
ठेवायचं.
डोळा इथं ह्याच्यावर ठेवायचं डोक्यावर आहे ना रे बाई?
हो,
ठेव. हे असं ठेव डोक्यावर.
हम्म.
हां हां ठेव तसा.
असं ठेवा.
शांत बसायचं नाही म्हणलं नाही एकदा.
समजायला थोडं लाव. का नाही पुढे अशा ठेवली हळदी कुंकू लाव, ती पुढे ठेवते तसं. लाव बाची.
हे का पुस्तक?
हा,
ही माहेरची सटवाय तिच्या तिकडली.
त्यांच्या इकडची
तिकडली का?
आता आपली आत पुजली, आता ही तिकडली.
ही पण हे करू का काही ठेवायचं?
ते नग ती ठेव तसंच.
त्याच्यावर आणलं नाही.
हे जोड नाही आणली.
ध्यानातच नाही.
मग आता चालतंय तसं.
चालते.
चालतं ना, काय नसतं ना.
दक्षिणा द्यायची त्याची आतली.
दक्षिणा राहिली.